And I guess block the hand. Chainsaw. Chainsaw. बड़े सर्कल ब्रो, बड़े सर्कल.
नगरमध्ये पहिल्यांदाच टीव्हीएस भन्साळी बाईक स्टंट शोचा थरार. रोमांचक रील कॉम्पिटिशन, विजेत्याला तब्बल 22,000चे बक्षीस. अहिल्यानगर शहरात प्रथमच भन्साळी टीव्हीएसच्या माध्यमातून 13 ऑक्टोबर रोजी जबरदस्त बाईक स्टंट शो आयोजित करण्यात आला आहे. या शोने नगरकरांना एड्रेनालिनने भरलेला रोमांचक अनुभव दिला. टीव्हीएस अपाचे आणि टीव्हीएस रोनिन या दमदार बाईक मॉडेल्सच्या स्टंटनी प्रेक्षकांच्या टाळ्यांचा कडकडाट उडवला. नगर शहरासह जिल्ह्याभरातून आलेल्या युवकांनी या शोचा थरार प्रत्यक्ष पाहत मोठा उत्साह दाखवला. या विशेष कार्यक्रमात रील कॉम्पिटिशनची घोषणा करण्यात आली असून सर्वात आकर्षक आणि दमदार रील बनविणाऱ्या व्यक्तीला 22,000चे रोख बक्षीस 18 नोव्हेंबर रोजी प्रदान करण्यात येणार आहे, अशी माहिती भन्साळी टीव्हीएस तर्फे देण्यात आली. कार्यक्रमादरम्यान युवकांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळाला. बाईक स्टंट, इंजिनचा गडगडाट आणि लाईव्ह परफॉर्मन्सने नागरिकांना एक अविस्मरणीय अनुभव दिला. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, अहिल्यानगर.
हा जो शो आहे, जसं आपण अहिल्यानगरमध्ये आपण टीव्हीवर बघतो नाही का, मोठे मोठे न्यूज चॅनलवर, तर आज आपण नगरकरांसाठी तो शो लाईव्ह ठेवला आहे. हे जे पण जे स्टंट्स परफॉर्म करताय एकदम प्रोफेशनल, यांची 10 वर्षाची ट्रेनिंग झालेली असती. हे सगळे सेफ्टी स्टँडर्ड्स मेजर करून सगळं हे ते स्टंट्स करतात. हे स्टंट्स आपण याच्यासाठी करायचं ठरवलंय का नगरकराच्या लोकांना त्याचा लाईव्ह अनुभव आणि लाईव्ह आनंद घेता यावा.
तर या शो भरवण्याचं मागचं तुमचं उद्दिष्ट काय होतं?
उद्देश म्हणजे एकच का जी टीव्हीएस अपाचे गाडी आहे किंवा टीव्हीएस जी रोनिन गाडी आहे आपली, त्याची स्ट्रेंथ काय आहे, त्याची पॉवर काय आहे, हे लोकांसमोर लाईव्ह त्यांना एक्सपिरियन्स मिळावा त्या गाडीचा.
या शो मध्ये किती जणांनी सेलिब्रेशन घेतलेलं आहे? असं काही बाईकचा ग्रुप वगैरे काही आलेला आहे का?
हो, यातनं नगर जिल्ह्यातनं विविध ठिकाणाहून लोक आलेले आहेत आणि यासोबत आम्ही एक नगरकरांसाठी रील कॉम्पिटिशन करतोय. जो सर्वात टॉप 3 रील बनवाल तर 22,000पर्यंत बक्षीस आहे त्यांना. हे बक्षीस आम्ही नाही, कितना तारीख आहे? 18 तारखेला आम्ही ते विनर्स डिक्लेअर करणार आहे. ज्यांचे पण बेस्ट रील्स असतील, तर ते विनर्सला 22,000 पर्यंत भन्साळी टीव्हीएस कडनं बक्षीस मिळतील. अपाचे त्यात 160 सीसी पासून 310 सीसी पर्यंत आहे.
त्याच्यात म्हणजे जे म्हणतो आपण पॉवर, सेफ्टी फीचर्स, हे पूर्ण सगळ्या बाजूनी ती गाडी एकदम मजबूत बनवलेली आहे आणि खूप मेंटेनन्स फ्री पण आहे. आपण या गाडी बरोबर जे आपले नगरकरांचे नगरमधले कस्टमर्स आहे, त्यांच्यासाठी दर महिन्याला राईड पण ऑर्गनाईज करतो विविध ठिकाणी, तर त्याच्यात पण चांगला सहभाग असतो. तर जे काही नगरकरांना आम्हाला सपोर्ट केला आतापर्यंत भन्साळी टीव्हीएसला, त्यांचे मी आभार मानतो.
काय ऑफर वगैरे दिली?
हा.
दिवाळी ऑफर वगैरे काय आहे?
दिवाळी ऑफर म्हणजे विविध प्रकारचे क्रेडिट कार्ड, जसं डिजिटलचं युग आहे, बरोबर, तर डिजिटल मध्ये जसं क्रेडिट कार्डवर ऑफर किंवा ठराविक बँकेच्या अकाउंट होल्डरला असे भरपूर ऑप्शन आहेत. कमीत कमी डाऊन पेमेंट पासून ज्याला कमी व्याजदर पाहिजे, सगळे प्रकारचे ऑफर्स आपल्याकडे उपलब्ध आहे.